गोवा राज्याचे मुख्यमंत्री आणि सहकार मंत्री यांच्या माध्यमातून देशामध्ये ज्या काही जिल्ह्याच्या सहकारी बँक येतात त्या बँकेचं सेमिनारचं आयोजन करण्याचं काम दोन दिवसापासून केलं आणि संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या जिल्हा बँकेचं कामकाज चालतंय त्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घेण्याचं काम झालंय आणि माहिती पण आम्हाला देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलंय. परंतु मी एक जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून काम करीत असताना आजचा जो काय अवॉर्ड मला मिळाला तो माझा एकट्याचा गौरव नसून जे आमचे शेतकरी असतील, सभासद असतील, कारखानदार असतील किंवा बँकेचे एम डी आणि बँकेचे सर्व कर्मचारी असतील यांच्यामुळं खरं वास्तविक पाहता हा अवॉर्ड निश्चितपणे मला मिळण्याचं काम झालं. त्याचं कारण असं आहे का जिल्हा बँक ही ahmednagar जिल्हा बँक ही राज्यामध्ये आणि देशामध्ये एक नंबर बँक म्हणून या बँकेकडे पाहिलं जातं. बँकेच्या ठेवी जर सांगायचं जर म्हटलं तर दहा हजार कोटीच्या ठेवी ठेवल्यात आणि जवळजवळ सात हजार कोटी कर्ज वाटपाचा वाटप करण्याचं काम केलंय आणि त्या कर्जामध्ये शेतकरी असतील, छोटे छोटे व्यावसायिक असतील, कारखानदार असतील यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा प्राप्त होण्याचं काम झालं आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा सुद्धा आपण बँकेच्या माध्यमातून केलंय. म्हणजे कॉम्प्युटर असेल, असणारं तुमचं मोबाईलच्या माध्यमातून असणारी सुविधा असतील, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा उप निर्माण करून देण्याचं काम केलं आणि त्याचंच आव्हान मला मिळालं. मी माझं स्वतःचं भाग्य समजतो का माझ्या राजकीय जीवनामध्ये ही मला वाटतं पहिलं अवॉर्ड प्राप्त झालं की राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या गोव्याच्या राज्याचे मुख्यमंत्री, सहकार मंत्री यांचं मनापासून आभार मानतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो.